लग्न सोहळा म्हणजे विवाहित जोडप्याला संसाराची नवीन जबाबदारी देण्याचा सोहळा. नातेवाईक, मित्रपरिवार आशीर्वाद देऊन जबाबदारी सोपवून जातात. मात्र अमळनेर येथील एका लग्न सोहळ्यातील नवरदेव काही औरच होता. त्यानेच येणाऱ्या प्रत्येक वऱ्हाडीला नवीन जबाबदारी सोपवली. प्रवेशद्वारावर सीड बॉल हातात देऊन हरित क्रांतीची जबाबदारी हातात पडलेली पाहून सारेच जण भारावले होते. लग्न सोहळा म्हटला की प्रवेशद्वारावर स्वागतासाठी सज्ज असलेली यजमान मंडळी, हातात गुलाबाची फुले, मुखवास, सजवलेल्या अक्षदांच्या लहान पुड्या घेतलेल्या सुंदर मुली अथवा मुले, तसेच आहेर स्वीकारण्यासाठी असलेले टेबल, आहेर वाटणाऱ्या करवल्या असे दृश्य सर्वत्र दिसते. मात्र वीस फेब्रुवारी रोजी अमळनेर येथील हरीश विजय देशमुख याचा विवाह राजश्री शरद देसले हिच्याशी झाला. ना आहेर स्वीकारायला कोणी होते, ना आहेर वाटायला कोणी दिसले. आलेल्या प्रत्येक वऱ्हाडीच्या पाहुणे मंडईच्या हातात प्लास्टिकच्या लहान पुडीत शेणा मातीचा लहान गोळा दिला जात होता. उत्सुकतेने प्रत्येकजण हा काय प्रकार, हे काय आहे म्हणून विचारत होते. स्वागत करणारे त्यांना शांतपणे उत्तर देत होते. हे एक झाड आहे, तुम्हाला जगवायचे आहे. या गोळ्यात एक झाडाची बी आहे, त्याला खत आणि मातीचे आवरण लावले आहे. तुम्हाला ते घरी अथवा शेतात लावायचे आहे आणि नाही जमले तर कुठेतरी जंगलात हा गोळा फेकून द्या. पावसाळ्यात पाण्याने भिजून त्यातून अंकुर फुटून झाड आपोआप जगेल. नवरदेव हरीश याच्या हरित क्रांतीच्या प्रयत्नाने सारेच पाहुणे भारावले होते. स्वतःची उत्क्रांती करताना त्याने हरित क्रांतीचा प्रयत्न केला. आधीपासून सामाजिक कार्य करणाऱ्या युवा भारत संघटनेत सक्रिय काम करणाऱ्या हरीश देशमुख याला समाजसेवा शांत बसू देत नव्हती. आपल्या लग्नाला येणाऱ्या शेकडो पाहुण्यांच्या हातून पर्यावरण समृद्धी करण्यासाठी त्याने सीडबॉलची संकल्पना राबवायचे ठरवले. खास करून तमिळनाडू येथील एका संस्थेकडून अडीच हजार सीडबॉल आणून त्याचे श्रेय स्वतः न घेता युवा भारत संघटनेला दिले. त्या पुडीवर युवा भारत संघटनेचे नाव छापून मागे फक्त बारीक अक्षरात हरीश व राजश्री देशमुख फॅमिली एवढेच लिहिले. दरम्यान माझ्या लग्नाला आलेल्या प्रत्येक वऱ्हाडीला मी सीडबॉलच्या माध्यमातून पर्यावरण समृद्धीची जबाबदारी दिली. हजारो सीडबॉलमधून शेकडो झाडं जरी जगली तरी ते सार्थ ठरणार आहे. प्रत्येक युवकाने अशा एखाद्या कार्यक्रमातून कमी खर्चात नवनवीन संकल्पना राबवल्यास देश नक्कीच समृद्ध होईल, असे नवरदेव हरीश विजय देशमुख याने अमळनेर सेवन न्यूजशी बोलताना सांगितले. शिवजयंतीच्या औचित्यावर अमळनेर तालुक्यातील लोणखुर्द येथे विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील यांच्या हस्ते लोणखुर्द ग्रामपंचायतीचे स्वतःचे ब्रीदवाक्य आणि बोधचिन्हाचे अनावरण करण्यात आले.
यावेळी अमळनेर बाजार समितीचे सभापती अशोक पाटील, संचालक भोजमल पाटील, समाधान धनगर, सरपंच डॉक्टर शशिकांत पाटील, विजय पाटील, जाकीर शेख, माजी सरपंच डॉक्टर जे टी शिंदे उपस्थित होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर पाटोले यांनी ग्रामसभेतून ग्रामपंचायतीला ब्रीदवाक्य आणि बोधचिन्ह मिळणे ही स्थानिक राजकारणासाठी अभिमानाची बाब असल्याचे सांगितले. बैठकीत उद्घाटक म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शासकीय पदाधिकारी म्हणून कृषी सहाय्यक निशा सोनवणे. कार्यक्रमाच्या सुरुवातीवेळी माजी सरपंच संगीता अशोक पाटील यांच्या हस्ते सर्वजण हिताय सर्वजण सुखाय या ब्रीदवाक्याचे अनावरण करण्यात आले. तर शिक्षण, आरोग्य, सौर ऊर्जा, जलसंधारण, ग्रामरस्ते, वृक्ष संवर्धन या गोष्टींना प्राधान्यक्रम असलेल्या बोधचिन्हाचे अनावरण बाजार समितीचे सभापती अशोक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सभापती अशोक पाटील यांनी ब्रीदवाक्य आणि बोधचिन्ह मिळणे ही गोष्ट लोणखुर्द ग्रामपंचायतीच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याजोगी असून सकल लोण पंचक्रोशीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारी असल्याचे सांगितले. अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयात शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपशिक्षक बापूराव ठाकरे यांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. उपस्थित शिक्षकांनी प्रतिमा पूजन करून माल्यार्पण केले. यावेळी मुख्याध्यापक S B Patil, M B Magare, A B Patil, Y S More, S R Jagtap यांच्यासह शाळेतील शिक्षक उपस्थित होते. यावेळी शिवरायांच्या रूपात आलेल्या विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. खानदेश शिक्षण मंडळ संचलित जी एस हायस्कूल येथे शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. शिवरायांच्या जयघोषाने शालेय परिसर अगदी दुमदुमून गेला होता. यावेळी मुख्याध्यापक बी एस पाटील, उपमुख्याध्यापक A D Bhadane, S R Shingane, C S Sonje, शिक्षक प्रतिनिधी S P Wagh, Shyam Pawar, K P Patil उपस्थित होते. उपशिक्षक के डी साळुंखे यांनी मनोगतातून छत्रपती शिवरायांचा पराक्रम कथन केला. सूत्रसंचालन एम ए पाटील यांनी केले. आभार आर जे पाटील यांनी मानले. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमळनेर शहरातील ॲडव्होकेट ललिता पाटील स्कूलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी प्राध्यापक श्याम पाटील, पराग पाटील, प्राध्यापिका देवेश्री पाटील, प्राचार्य डॉक्टर नीरज चव्हाण, अतुल डोळस उपस्थित होते. अतुल डोळस यांनी छत्रपती शिवरायांच्या जीवनचरित्रावर श्रवणीय असे व्याख्यान दिले. शाळेचे क्रीडा शिक्षक रमेश धनगर यांनी त्यांच्या लाठीकाठी प्रात्यक्षिकातून शिवकालीन युद्धकलेचे अप्रतिम दर्शन घडविले.
अमळनेर तालुक्यातील मारवड सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळातर्फे शिवजयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयासमोर झालेल्या या स्पर्धेत तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी मारवड पोलीस स्टेशनचे एपीआय जी भाऊ पाटील यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, मुख्याध्यापक, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरात विविध उत्सव आणि कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने स्पार्क फाउंडेशनच्या वतीने शिवजयंती आयोजन समिती व मंडळ यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करून त्यांच्या योगदानाचा गौरव करण्यात आला. स्पार्क फाउंडेशनचे अध्यक्ष तसेच पुरातन शस्त्र संग्राहक आणि अभ्यासक पंकजभाऊ दुसाने आणि आनंद माळी, राहुल पाटील, स्वर्णदीप राजपूत, सित्तक दुसाने यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. राजमुद्रा फाउंडेशन, ढेकू रोड, छत्रपती शिवाजी महाराज व्यायामशाळा, मिलचाळ परिसर, कन्हैया मित्रमंडळ, अमळनेर आणि पैलाड भागातील शिवजयंती उत्सव समित्यांचा सत्कार करण्यात आला. अमळनेर शहरातील प्रताप कॉलेजमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त करिअर काउन्सिलिंग सेंटर व शिखर अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सामान्य ज्ञान परीक्षेचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेत अमळनेर तालुक्यासह एरंडोल येथील विद्यार्थ्यांनी देखील सहभाग नोंदविला. स्पर्धेत अव्वल येणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख रक्कम व प्रमाणपत्र दिले जाणार आहे. स्पर्धेत एकूण एकशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सक्रिय सहभाग घेतला. अमळनेर शहरातील स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी शाळेच्या मुख्याध्यापकांनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला आणि दीप प्रज्वलन करून त्यांना मानवंदना दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी यावेळी उपस्थिती लावली. विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वावर आधारित पोवाडा सादर केला. प्राचार्य विनोद यांच्यासह शिक्षक यावेळी उपस्थित होते. अमळनेर शहरातील धुळे रोड व पिंपळी रोड दरम्यान असलेल्या कॉलनी एरियात गेल्या अकरा दिवसांपासून पिण्याचा पाणी पुरवठा झालेला नाही. शहरात कामांमुळे सतत पाईपलाईन तुटत असल्याने नागरिकांना गेल्या वर्षभरापासून पाण्यासाठी प्रचंड हाल सोसावे लागत आहेत. त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागत असून नागरिक आर्थिक फटका सहन करत खाजगी पाणी टँकर आणताना दिसत आहेत.